नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर असा आपल्याच स्वामी परिवारातल्या एका ताईंचा अगदी सुंदर अनुभव बघणार आहोत. म्हणतो ना की शेवटचा काळ आलेला होता, पण महाराजांची साथ सोबत होती, त्याच्यामुळे तो काळालाही पळवून लावणारी अशी ताकद आपल्यासोबत जर असेल, आणि ताकद कोणती तर अर्थात आपले स्वामी महाराज. तर बघा, हा जो काही अनुभव आहे तो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्येच एका ताईंनी सांगितला होता. आणि स्वामींच्या केंद्रामध्ये बऱ्याच वेळेला अनेक स्वामी भक्त आपला अनुभव शेअर करत असतात. आणि खरं सांगू का, तुम्हीसुद्धा भले केंद्रामध्ये सांगा किंवा तुम्हाला जे भेटतील त्यांना तुमचा अनुभव सांगा, भले तो अनुभव छोटा असो मोठा असो, पण अनुभव जर तुम्ही इतरांना सांगाल तर तुमच्या एका अनुभवाने खूप मोठी सेवा घडते, लक्षात घ्या. कारण की बघा, एखाद्या व्यक्ती सेवा करून खूप थकलेला असतो आणि असं एखाद्याची धारणा झालेली असते की सेवा करून काही उपयोग नाही, काही होत नाही, कोणत्याही इच्छा अपेक्षा पूर्ण होत नाहीत. का तर त्याचे भोग अजून संपलेले नसतात, त्याच्यामुळे त्याच्या इच्छा अजून पूर्ण झालेल्या नसतात आणि त्याला तो स्वामींना जबाबदार धरत असतो की एवढी सेवा करून काय उपयोग, माझं काहीच मला फरक जाणवत नाही किंवा माझे काहीच दुःख दूर होत नाहीत. पण त्या थकलेल्या माणसाला, सेवा करून थकलेल्या माणसाला तुमच्या एका अनुभवाने प्रेरणा मिळते, लक्षात घ्या. सेवा करण्याची एक नवीन उमेद मिळते. कारण बघा जर तुम्ही तुमचा अनुभव शेअर कराल ना तर त्याला नक्कीच आपोआप वाटेल की बाबा ह्याला अनुभव आला आहे ना तर मलासुद्धा अनुभव येईल, थोडी अजून सेवा करून बघू. तर ही एक गोष्ट तुमचे पुण्य जे आहे, पुण्यसाठा जो आहे तो वाढवतो, लक्षात घ्या. म्हणून तुमचा छोटा असो अनुभव मोठा असो तुम्ही नक्की शेअर करत जा. तर आपल्या केंद्रामध्ये स्वामींच्या अनेक स्वामीभक्त शेअर करत असतात अनुभव, त्यापैकीच आज एक सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती आणि ती वेळ आपोआप निघून गेली, कारण महाराजांची साथ सोबत होती, लक्षात घ्या. खूप सुंदर अनुभव आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. अगदी तुम्हालाही वाटेल की म्हणजे अंगावरती काटे येतील इतका सुंदर अनुभव आहे. आणि आपण जी नेहमी सेवा करतो, जी तारक मंत्राची, त्या तारक मंत्राच्या तीर्थाचा हा अनुभव आहे. मी गेल्या वेळी पण एक अनुभव तारक मंत्राच्या तीर्थाचाच तुमच्यासोबत शेअर केला होता. तारक मंत्रामध्ये अनन्य असंख्य पटीची ताकद आहे, म्हणजे त्याची आपण तुलना कशाशी करूच शकत नाही, इतका अनमोल ठेवा आपल्याला महाराजांनी दिलेला आहे. तुम्ही दिवसातून एकदा जरी तुमच्या मुखातून तारक मंत्र गेला ना तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही, लक्षात घ्या. अख्ख्या दिवसामध्ये महाराज तुमच्यासोबत असतील, तुमचं संरक्षण करत असतील, इतकी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. आणि स्वतः स्वामींनी सांगितलेलं आहे की तो जो माझा तारक मंत्र म्हणतो त्याला मी पदोपदी कोणत्याही संकटातून तारत असतो, संकटातून मुक्त करत असतो, मग कितीही मोठं संकट असो. तर असाच एक सुंदर मी तुमच्यासोबत अनुभव शेअर करते. ताई ज्या आहेत त्या ठाण्याच्या आहेत तर ठाण्याच्या रहिवासी आहेत त्या आणि केंद्रामध्ये त्या ताईंनी हा अनुभव शेअर केला होता. ताईंचं कुटुंब अगदी 4 जणांचं, म्हणजे 2 मुलं, मिस्टर आणि त्या ताई, असे चौघेजण त्यांच्या कुटुंबामध्ये होते. आणि केंद्रामध्ये ज्यावेळी सिद्धमंगल पादुका पूजन होतं केंद्रामध्ये, त्यावेळी त्या ताईंना ती पूजा करायची होती. तर म्हणजे ताई या 4-5 वर्ष झालं सेवेमध्ये होत्या, पण म्हणजे सेवेमध्ये जरी असल्या तरी कोणती गोष्ट कधी घडावी ही महाराजांच्यावर अवलंबून असते, त्यांच्या इच्छेशिवाय काही होत नाही, लक्षात घ्या. आणि 4-5 वर्ष जरी महाराजांच्या सेवेत होत्या तरी पण ही सेवा त्यांच्याकडून अजून घडली नव्हती. आणि एक दिवस असं झालं की सिद्धमंगल पादुका पूजन जे आहे ते केंद्रामध्ये म्हणजे होणार होतं आणि त्या पूजेला ताईंना बसायचं होतं. ती पूजा त्या ताईंना करायचीच होती, कितीही झालं तरी त्या ताईंना असं का वाटलं की काय माहिती, पण त्यावेळी त्या ताईंना ही पूजा करायचीच होती. आणि पण मिस्टर थोडीशी खर्चिक असते, पण ताईंना ही करायचीच होती. पण ठीक आहे, मिस्टर बोलले की आत्ता नको, परत बघू, असं मिस्टर म्हणजे बोलत होते. पण का ताईंनी कसं तरी मिस्टरांना सांगितलं, समजावून सांगितलं, मनवलं. शेवटी महाराजांचीच इच्छा होती ती आणि शेवटी मिस्टर पण तयार झाले आणि सिद्धमंगल पादुका पूजनला ताई बसल्या आणि त्यांची पूजा देखील अगदी छानपणे पूर्णपणे संपन्न झाली. आता पूजा झाली, सगळं झालं आणि एक 8 दिवसानंतर बघा, ही गोष्ट घडणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. अचानक सिद्धमंगल पादुका पूजन केंद्रामध्ये होणं आणि त्या ताई त्या सेवेला बसणं. बघा, एखादी चांगली गोष्ट ज्यावेळी घडत असते ना त्याच्यामागे खूप मोठा अर्थ दडलेला असतो. एखादी वाईट गोष्ट पण त्याच्यामागे म्हणजे दडलेली असते आणि एका वाईट गोष्टीमागे पण चांगली गोष्ट म्हणजे असते. तर असंच काहीसं घडलं होतं या ताईंच्या सोबत. पहिल्यांदा चांगली गोष्ट घडली म्हणजे ताईंनी सेवा केली, सिद्धमंगल पादुकेचं पूजन झालं, सेवा केली आणि त्यानंतर 8 दिवसांनी कुठेतरी ही महाराजांचीच इच्छा होती की ताईंनी या पूजेला बसावं आणि या पूजेमुळेच ताईंच्या आयुष्यात जे काही पुढं घडलं ना ते म्हणजे अंगावर काटे आणणारं होतं. तर बघा, 8 दिवसांनी पूजा झाल्यानंतर 8 दिवसांनी ताईंच्या पोटात अचानक दुखू लागलं. म्हणजे इतके वर्ष तो त्रास ताईंना होता पण कधीही जाणवला नाही. पण म्हणतो ना की शेवटची स्टेप आली होती, शेवटचा काळ आला होता. आणि म्हणजे आता कसं होतं ना की बघा, आपल्याला एखादा आजार झाला तर थोडं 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 कमी ना आपल्याला त्रास होत असतो. म्हणजे कधी चक्कर येणे किंवा कोणत्याही प्रकारचा जरी आजार आपल्याला झाला तरी चक्कर येणे किंवा पित्त होणे असं काहीतरी आपल्याला जाणवत असतं. भले तो वर्षभराचा त्रास असला तर वर्षभरामध्ये अगदी काहीतरी आपल्याला जाणवत असतंच ना, थोडा थोडा त्रास आपल्याला होत असतो. पण या 5 वर्षामध्ये किंवा अचानकच त्यांच्या हा त्रास जो होता ना ताईंना भरपूर वर्षापासून होता. म्हणजे डॉक्टरांना ज्यावेळी ताईंनी दाखवलं त्यावेळी भरपूर वर्षापासून हा ताईंना त्रास होता, पण त्याची जरासुद्धा भनक ताईंना लागली नव्हती, कोणताही ताईंना त्रास होत नव्हता. आणि आपण सगळं नॉर्मल म्हणजे आहे, त्याच्यामुळे ताई पण म्हणजे नॉर्मलच होत्या, असे तब्येत त्यांची वगैरे चांगली होती. आणि अचानक पूजा झाल्यानंतर 8 दिवसांनी ताईंच्या पोटात दुखू लागलं. इतकं पोटात दुखू लागलं की ताई अशा लोळत होत्या, इतकं पोटात दुखू लागलं. आणि म्हणजे काही काही करावं काही सुचेना. शेवटी ताईंनी एक दिवस अंगावरतीच काढलं, दुसऱ्या दिवशी काही राहावे ना, म्हणजे इतका त्रास व्हायला लागला की ताई काहीच करू शकत नव्हत्या. आणि मग शेवटी डॉक्टरांकडे गेल्या, डॉक्टरांनी सोनोग्राफी, अर्थात काही असो पण आपल्याला सोनोग्राफी चेकअप वगैरे करायला लागतंच. तर डॉक्टर बोलले की सोनोग्राफी करावी लागेल. तर सोनोग्राफी केल्यानंतर ताईंना सांगण्यात आलं की ताईंच्या पोटामध्ये गाठ होती आणि ती इतकी मोठी झाली होती, इतकी मोठी होऊन ती गाठ फुटली होती. लक्षात घ्या, अक्षरशः म्हणजे इतक्या दिवसापासून ती गाठ होती, पण त्याचा अजिबात पण ताईंना त्रास झाला नाही. आणि अचानक पादुकांचं पूजन झाल्यानंतर तो त्रास व्हायला लागला. आता त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. तो त्रास व्हायला लागला आणि ती गाठ पण फुटली. आणि गाठ फुटल्यानंतर त्या ताईंना इतकं म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की ती गाठ होते, ती गाठ फुटलेली आहे आणि गाठ फुटल्यामुळे त्याचे जे काही पस वगैरे आहेत ते शरीरामध्ये पसरण्याची म्हणजे पसरत होते आणि जर खूप वेळ घालवला तर ताईंचा जीव पण जाऊ शकत होता, काही सांगता येत नव्हतं असं डॉक्टरांनी त्याच क्षणी तिथेच सांगितलं होतं. आणि लवकरात लवकर हार्डली 2 ते 3 दिवसात ऑपरेशन करावं लागेल. आता ऑपरेशनचा खर्च पण खूप मोठा होता, पण ठीक आहे, आपल्या म्हणजे म्हणतो ना की कुटुंबापेक्षा मोठं काहीच नसतं. ताईंनी इतकं म्हणजे जे म्हणजे काय म्हणतो ताईची अपेक्षा सॉरी अवस्था काय झाली होती हे आपल्यालासुद्धा आपल्या कल्पनेच्या पलीकडची आहे. कारण ताईंना 2 मुलं होती, मिस्टर, आणि त्यांच्याशिवाय या 2 मुलांना पण कोणीच नव्हतं. आणि ताईंनी खूप स्वामींचा धावा केला. आता काय करायचं, जरी ऑपरेशन सक्सेसफुल झालं तर ठीक आहे, नाहीतर काय करायचं, माझ्या दोन्ही लेकरांना कोण बघणार, माझ्या नवऱ्याला कोण बघणार. बघा, एक स्त्रीच आपल्या कुटुंबाचं सर्वस्व असतं आणि भले एक वेळ बाप नसला तरी चालेल, पण मुलांना आईही लागतेच. असं म्हणजे आता तुम्हीसुद्धा तुम्हाला या याच्यातून माझ्या भावना कळत असतील. तर ताईंची अवस्था खूप वाईट आणि खूप बिकट झाली होती. जसं दवाखान्यातून ताई आल्या तसं त्यांना असं पूर्ण त्या ब्लँक झाल्या होत्या, त्यांना काहीच कळत नव्हतं. फक्त त्यांनी स्वामींचा धावा केला होता, स्वामी मी काहीही करायला तयार आहे, पण माझ्या लेकरांना माझ्याशिवाय कोणी नाही आहे. म्हणजे ते ताईंनी स्वतःचं दुःख विसरल्याच होत्या, स्वतःचं काही त्यांना नव्हतंच. माझ्या लेकरांना कोण बघणार, माझं लेकरांचं कसं होणार, माझ्या नवऱ्याचं काय होणार, एवढंच त्यांच्या डोक्यात होतं. शेवटी म्हणतो ना की कुठेतरी सेवेची शिदोरी आपल्यासोबत असते, पुण्याचा साठा आपल्यासोबत असतो आणि तसंच काहीसं ताईंच्यासोबत घडलं. महाराजांची साथ त्यांच्यासोबत होती आणि जसं ताई म्हणजेच दवाखान्यातून आल्या तर ताईंनी लगेच पारायणाला सुरुवात केली. म्हणजे स्वामींचं 108 सॉरी स्वामीचरित्र सारामृताची सेवा आहे ती ताईंनी करायला घेतली. आणि शक्यतो 2-3 दिवसात तर काय त्यांचं ऑपरेशन झालं नाही, कारण खर्च पण होता ना, त्याच्यामुळे पैशाची व्यवस्था वगैरे करूपर्यंत एक 7-8 दिवस गेले. ताईंनी पैशाची व्यवस्था केली इकडून तिकडून दादांनी वगैरे, आणि त्यानंतर ऑपरेशन करायला, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर केलं पाहिजे, कारण ते जे पस आहे ना तो शरीरामध्ये सगळीकडे जर पसरला तर त्यांचे जे बाकीचे काही अवयव आहेत ते सुद्धा डॅमेज होऊ शकतात आणि पूर्ण जीवाचा धोका निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे लवकर होईल तितकं शक्य ऑपरेशन करावं लागणार होतं. तर झालं, ताईंनी सेवेला चालू केली. सेवा चालू करत असताना ताईंनी तारक मंत्राचं तीर्थ जे आहे ते रोज घ्यायला चालू केलं. म्हणजे रोज घ्यायच्या त्या, म्हणजे रोज सेवा तर करायच्याच, पण याआधी पण 5 वर्षाच्या सेवेत होत्यात. तर पारायणाला वगैरे सुरुवात केली आणि त्याच्यानंतर पारायणाला वगैरे सुरुवात केल्यानंतर ताईंचं ऑपरेशन झालं. म्हणजे ऑपरेशनच्या वेळी पण म्हणजे डॉक्टरांनी अशी गॅरंटी दिली नव्हती की ऑपरेशन सक्सेसफुल होईल वगैरे नाही, कारण ते पूर्ण गाठ फुटली होती ना, आणि त्याच्यामुळे ते जे काही पस ते शरीरामध्ये पसरलं होतं थोड्याफार प्रमाणात, त्याच्यामुळे ती जी काही घाण होती ती पूर्णपणे निघेल नाही निघेल आणि असं गॅरंटी पण दिली नव्हती. त्याच्यामुळे स्वामींच्यावरतीच विश्वास ठेवून ताईंनी हा निर्णय घेतला होता, ऑपरेशन केलं. ज्यावेळी ताईंना भूल दिली होती त्यावेळी म्हणजे आपल्याला भूल इथंपर्यंतच देतात, आपल्याला वरती म्हणजे भूल नसते. ज्यावेळी आपलं ऑपरेशन चालू असतं त्यावेळी आपल्याला बऱ्याच वेळेला काही गोष्टी डॉक्टरांच्या कानी पडत असतात. आणि ह्या ताईंचं असं झालं की ऑपरेशन करत असताना त्या ताई डॉक्टरांच्या सोबत बोलत होत्या, हसत खेळत होत्या, त्यांना जराही कशाचा त्रास झाला नाही आणि ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर डॉक्टरांना त्या भेटल्या आणि डॉक्टरांनीसुद्धा चमत्कार म्हणजे म्हणले की मी असं पहिलंच पेशंट बघितलं आहे की जे आमच्यासोबत ऑपरेशनच्या वेळी हसतंय खेळतंय, ताई तुम्हाला जरा पण असं भीती नाही का वाटली, जरा पण तुम्हाला त्रास नाही का झाला? तर त्या ताई म्हटल्या, बघा माझे स्वामी माझ्यासोबत होते, तुम्ही जरी ऑपरेशन करत असला तरी माझ्या ओठांवर माझ्या स्वामींचं नाव होतं आणि सगळी स्वामींची माझ्या सेवेची ताकद आहे. तर डॉक्टरांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं, खरंच मी हा पहिलाच पेशंट असा बघितला आहे की जो आमच्यासोबत ऑपरेशन करताना हसतोय खेळतोय किंवा बोलतोय किंवा निवांत आहे, फ्री आहे, ज्याला जरासुद्धा मनात भीती नाही. कारण ती भीती नव्हती, कारण महाराजांची सोबत आणि विश्वास महत्त्वाचा त्यांच्यासोबत होता आणि महाराजांचा वरचा विश्वास त्यांचा अतोनात होता. मला महाराज यातून बाहेर काढणारच हा विश्वास त्यांचा अढळ होता. आणि ताई त्यानंतर घरी आल्या आणि घरी आल्यानंतर असं घडलं की ते कल्पनेच्या पलीकडचं होतं. तर ऑपरेशन झाल्यानंतरसुद्धा ताईंना गोळ्या वगैरे थोडे दिवस चालू होत्या आणि ऑपरेशन झाल्यानंतर एक 4 दिवसांनी ताईंना अचानक उलट्या व्हायला लागल्या. उलट्या म्हणजे अशा हिरव्या रंगाच्या वगैरे अशा उलट्या व्हायला लागल्या. तर रोज रोज सकाळ सकाळी म्हणजे झोपून उठलं की त्यांना उलटी व्हायची. तर असं का व्हायला लागले हे ताईंना कळेना, कारण आत्ता तर लगेच ऑपरेशन झालेलं आहे आणि अचानक हा त्रास सुरू झाला आहे. मिस्टर बोलले की पित्त वगैरे असेल त्याच्यामुळे तुला उलट्यांचा त्रास होत असेल, नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे, गोळ्या चालू आहेत. पण ताईंना काहीतरी वेगळंच वाटत होतं. शेवटी ऑपरेशन झाल्यानंतर ताई घरात येऊन तारक मंत्राची सेवा केली, कारण स्वामींचे पारायण वगैरे करणं त्यांना त्यावेळी शक्य नव्हतं, कारण एवढं उशीर बसणं, टाके होते, ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे बसणं त्यांना शक्य नव्हतं. त्याच्यामुळे ताईंनी तारक मंत्राची सेवा चालू केली. कधी ऑपरेशन झाल्यानंतर घरी आल्यानंतर. आता ऑपरेशन झालं, घरी आल्या आणि तारक मंत्राचे तीर्थ त्या ताई रोज संध्याकाळी घ्यायच्या, म्हणजे झोपताना आहे ना सेवा करायच्या, तीर्थ घ्यायच्या आणि झोपायच्या, आणि सकाळी उठलं की त्यांना उलटी व्हायची. मग हे काही ताईंना कळतच नव्हतं, ह्या असं कसं काय व्हायला लागले, म्हणजे अचानक ह्या उलट्या कशा काय मला व्हायला लागल्या, असं ताईंना काही कळेना. शेवटी ताईंना म्हणजे ज्या काही हिरव्या रंगाच्या उलट्या होत्या त्या सगळ्या म्हणजे आपोआपच एक 4 दिवस 5 दिवस झाल्या. शेवटी ताईंनी डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हणले काही काळजीचं कारण नाही आहे, एवढं काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्ही निवांत घरी जाऊ शकता असं डॉक्टर बोलले, याचं काळजीचं कारण काही नाही. तर शेवटी ताई केंद्रात गेल्या, केंद्रात स्वामींच्या दर्शनासाठी गेल्या. आजारातून उठल्यानंतर पहिल्यांदाच दर्शनासाठी गेल्या होत्या आणि ताईंनी हा अनुभव शेअर केला तिथे की मी असं असं झालं, मग घरी आल्यानंतर तारक मंत्राची सेवा केली. पण मला अजूनही एक प्रश्न पडलेला आहे की तारक मंत्राचं तीर्थ संध्याकाळी घेतल्यानंतर सकाळी झाली की मला पहिल्यांदा उलटी व्हायची, ती हिरव्या कलरचीच किंवा अशी म्हणजे म्हणतो ना की उलटी व्हायची. तर असं नेहमीचं पित्त कसं पडतं तसं नसायची, हिरव्या कलरची अशी वेगळी अशी उलटीच त्यांना व्हायची. तर तिथले सेवेकरी ताईदादा काय म्हणले असेल, तुम्हाला काय वाटलं असेल? तर बघा, तिथले सेवेकरी ताईदादा बोलले की ताई ती उलटी झाली याचं कारण की तुमच्या अंगातलं जे काही घाण होते, जे काही थोडीफार राहिली असेल किंवा जे काही तुमच्या म्हणजे शरीरामध्ये पसरलेलं होतं, जे पस वगैरे आहे, ती पूर्णपणे स्वामींनी बाहेर काढली. लक्षात घ्या, अगदी म्हणजे अंगावरती काटा आला माझ्या. पूर्णपणे तुम्ही ठीक झालाय ताई. जे काही थोडंफार तुमच्या शरीरामध्ये घाण होती, विषाणू वगैरे होते, ते सगळे स्वामींनी बाहेर काढले. आणि बघा, आपोआप मनानेच तुमच्या उलट्या थांबल्या देखील. तर ही आहे तारक मंत्राची ताकद. आणि खूप म्हणजे त्या ताईंना एक प्रश्नच पडला होता की मला असं कसं व्हायचं, संध्याकाळी मी निवांत झोपायचे पण सकाळी उठल्यानंतर हा त्रास व्हायचा. तर रोज 4-5 दिवस सलग ताईंना उलटी झाली आणि त्याच्यानंतर कोणताच त्रास ताईंना झाला नाही, कोणताच. तर शेवटी डॉक्टरसुद्धा बोलले की तुम्ही ताई पूर्णपणे बऱ्या झालेला आहात. आणि सेवेकरी ताईदादा बोलले की ती उलटी होण्यामागचं कारण होतं की स्वामींनी जे काही तुमच्या शरीरामध्ये अजूनही काही जी काही थोडी मोडकी जी काही घाण वगैरे होती ती सगळी पूर्णपणे बाहेर काढली, की ती जर ती घाण शरीरात राहिली असती तर अजून तुम्हाला काही दुसरा त्रास उद्भवला असता, तुमचे दुसरे जे अवयव आहेत ते डॅमेज झाले असते. त्याच्यामुळे उरली सुरली जी काही घाण होती ती स्वामींनी तुमच्या शरीरातून बाहेर काढली आणि हेच त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आणि ताई तुम्ही आता पूर्णपणे बऱ्या झालेला आहात. तर असं ते सेवेकरी ताईदादा बोलले. डॉक्टरांनी सुद्धा मेडिकल रिपोर्टसुद्धा त्यांचे अगदी नॉर्मल आले होते. आणि हीच तारक मंत्राची ताकद आहे, लक्षात घ्या. मरणाच्या दारातून ताई परत आल्या होत्या. ज्या स्त्रीला स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या लेकरांचा, नवऱ्याची काळजी लागली होती, ती काळजी स्वामींनी स्वतःवर ओढून घेतली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एक विश्वास महाराजांनी तिच्यावर दाखवला. आणि तारक मंत्रात जे सांगितले ना की जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू मी असे, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तर हे जे वाक्य आहे ना किंवा ही जी ओळ आहे ती खरंच खूप सुंदर आहे. आणि म्हणतो ना की तारक मंत्राची खरंच ताकद, तुमच्या आयुष्यात जे पण संकट आहे, तुमच्या घरात जी पण व्यक्ती आजारी आहे तिला नक्की तारक मंत्राचं तीर्थ द्या. 100% नव्हे 101% ती कोणत्याही मोठ्या आजारातून उठेल आणि नॉर्मल होईल, यात काही शंका नाही. तर अगदी सुंदर अनुभव होता ताईंचा, मला खूप छान वाटला म्हणून तुमच्यासोबत शेअर केला. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.